खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मिरज मतदारसंघात वयोश्री योजना यशस्वी करणार महादेव दबडे. प्रशासनाऐवजी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा पुढाकार. मिरज तालुक्यातील ढवळी येथे आज मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या शिबिराचं उद्घाटन मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांच्यासह राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, उत्कर्ष खाडे, उपसरपंच सचिन कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेली ही योजना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महादेव दबडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राबवली आहे. या शिबिरास वृद्धांचा प्रतिसाद मिळत आहे.
मुख्यमंत्री वयोश्री शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे व ढवळीचे सरपंच आकाश गौराजे यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी लागणारे अर्ज भरून घेऊन त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधांची माहिती शिबिरामध्ये देण्यात आली. या शिबिरासाठी आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, डॉक्टर उपस्थित राहून ज्येष्ठ नागरिकांचे अर्ज भरून घेत आहेत.
शासनाच्या कल्याणकारी योजनांचा सर्वसामान्यांच्या दारी जावे या उद्देशानं शासन आपल्या दारी हा उपक्रम आम्ही मिरज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये राबवत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक क्षेत्राचे प्रदेशाध्यक्ष गिरीशभाई नायकवडी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये या कल्याणकारी योजना ज्या आहेत या सर्वसामान्यांच्या दारी घेऊन जाण्याचा उपक्रम आम्ही शासनाच्या वतीने आमच्या विधानसभा क्षेत्राच्या वतीने राबवलेला आहे. तरी या योजनेचा लाभ प्रत्येक गोरगरीब वंचित घटकातील लोकांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने प्रत्येक गावात एक कॅम्प लावलेला आहे. तरी या योजनेचा लाभ सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवायचं आम्ही काम करणार आहे.
ढवळी गावातील ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेव दबडे यांनी आवाहन केलंय. कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी युवकचे उत्कर्ष खाडे, बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे, भाऊसो नरगच्चे, ढवळीचे सरपंच आकाश गौराजे, माजी उपसरपंच स्वप्नील बनसोडे, राष्ट्रवादीचे युवा नेते हर्षल सावंत, बोलवाडचे माजी उपसरपंच अजित कांबळे, रियाज शेख, परशुराम बनसोडे, विपुल झेंडे, दयानंद नागराळे, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, डॉक्टर स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.